काय सांगाल, आज गहिनीनाथ गडाचा पालखी सोहळा पंढरीकडे मार्गस्थ झालाय, काय वर्णन कराल याचं?
काही नाही, हा सोहळा हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, हा वारकरी संप्रदायातील भक्तीचा सोहळा आहे.
किती भाविक यामध्ये सहभागी झालेत आणि किती वर्षाची ही सगळी परंपरा आहे?
आता ही मूळ परंपरा आहे, शेकडो वर्षाची आहे. संप्रदाय तिथून आहे, तेव्हा संप्रदाय जेव्हा सुरू झाला तेव्हापासूनची परंपरा आहे.
किती भाविक सहभागी झाले, साधारणतः किती मुक्काम असणार आहेत?
10 मुक्काम आहेत आणि लाखांनी भाविक या पालखी सोहळ्याचे सहभागी होत आहेत.
रस्त्याची थोडी अवघड वाट आहे, कशा पद्धतीने वारकरी वाट काढतात?
वारकरी जो मूळ मार्ग आहे त्या मार्गाने चाललेले आहेत. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा, एक दिवस हा महामार्ग होत असतो.
गहिनीनाथ गडावून पालखी जी आहे ते आपले मार्ग झाले, काय पुढील संदेश भक्तांना?
भक्तांना फक्त एकच सांगितलं की यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणाची.